भाजी काय करायचा हा प्रश्न होता. नंतर आठवलं पटकन की फ्रीजमध्ये थोडीशी मेथी आहे, मूठभर मेथी होती आणि ती चांगली धुवून कापून घेतली. दोन मीडियम साईजच्या आकाराचे कांदे घेतले, ते चॉप करून घेतले. दोन मीडियम साईजचे बटाटे घेतले, एक हिरवी मिरची, दोन तीन लसणाच्या पाकळ्या चांगल्या चेचून घेतल्या, दोन कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर. आता भाजी आपण करायला सुरुवात करू. कढई गरम करत ठेवली आहे आणि तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. थोडीशी मोहरी, जिरं, हिंग आणि लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, हिरवी मिरची याची फोडणी आणि परतून घेऊयात. त्यानंतर कांदा, कांदा थोडासा मी जास्त घेतला आहे म्हणजे जरा भाजी बऱ्यापैकी क्वांटिटी वाढेल त्याची. तो चांगला परतून घेऊया. कांदा बऱ्यापैकी ट्रान्झिलंट झालेला आहे, म्हणजे त्याचा कलर थोडासा बदलला आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये कांदा परतताना कोथिंबीर घालायची, म्हणजे ती कोथिंबीरीची चव भाजीमध्ये उतरते. तेव्हा क कोथिंबीर चांगली कोथिंबीर चांगली परतून घेते. कोथिंबीर पण चांगली परतून झालेली आहे. आता आपण हे मसाले घालूया त्यात. थोडीशी हळद आणि हळद घातल्यानंतर धणे पावडर आणि जिरे पावडर परतून घेऊ. थोडंसं कांदा परतताना अगदी थोडंसं मीठ आणि नंतर रिक्वायरमेंटप्रमाणे आपण मीठ त्याच्यामध्ये ॲड करूयात. आता ही मेथी मी होती कापलेली ती आता त्याच्यामध्ये ॲड करते, ती पण चांगली परतून घेऊया. रोजची वापरातली कढई घेतली आहे मी, कारण भाजीची क्वांटिटी तशी काही जास्त नाही आहे. ही मेथी पण चांगली परतून ती नरम पडायला हवी. मेथी चांगली परतली आहे. तर त्याच्यामध्ये मी हा बटाटा घालते. बटाटा अगदी मीडियम साईजचा कापला आहे, म्हणजे तो लवकर शिजून पण येईल. हा हा त्याचा सुवास खूप चांगला येतोय.
थोडंसं मीठ मी घालते कारण मगाशी जरा कांदा नरम पडण्याकरता मीठ घातलेलं होतं. मीठ ॲड केले. आता भाजी पण चांगली परतली आहे. बरं, आता ह्या भाजीमध्ये आपल्याला थोडंसं ओलं खोबरं घालणार लागणार आहे नंतर शिजल्यानंतर. आता काय करूया, थोडंसं पाणी ॲड करून, अगदी थोडं, कारण वाफेवरच शिजू द्यायचं त्याला आपण, आणि झाकण घालूया. आता तर मी झाकण घालून एक दहा मिनटासाठी ठेवणार आहे. दहा मिनटं दहा मिनटं झालेली आहेत. आहा, मस्त छानपैकी शिजली आहे भाजी. बघा, ते बटाट्याला पण मी जरा चमच्याने करून बघते, शिजली आहे चांगली. आता आपण याच्यात खोबरं घालूयात. खोबरं घातलं, अतिशय सुंदर छान सुवास येतो आहे. वा, मध्ये मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आणि हे पहा, खूप छान भाजी झाली आहे. तुम्ही पण करून पहा, नक्कीच आवडेल. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Here is the recipe to eat. So bye bye.